मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. आणि यंदा बुधवारी म्हणजे सव्वीस नोव्हेंबर रोजी आहे चंपाषष्ठी. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या नावानेही ओळखले जातात, जे भगवान शंकराचे दुसरे रूप आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला jejuri येथे खंडोबा अर्थात मार्तंड भैरवाची नवरात्रप्रमाणे षडरात्रोत्सव सुरू होतो आणि याची सांगता होणारा दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी अर्थात चंपाषष्ठी. jejuri ला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून ओळखले जाते. हा भगवान शंकराच्या अवतारापैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. भगवान खंडोबाच्या मल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेला विजय म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या सहा दिवसात संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. खंडोबाच्या उपासनेत भंडारा खूप महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजेच हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची विधी असते. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान, पैसे, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणून तीन वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे व तो फेडणे याला महत्त्व आहे. या व्रताने पूर्वजन्मीची पापे नष्ट होतात आणि मोक्ष प्राप्त होतो. धन, ऐश्वर, आरोग्य आणि कुटुंब सुख मिळतं. जीवनात सकारात्मक ऊर्जा येत असते. कुंडलीतील कालसर्पदोष नष्ट होतो, ज्यामुळे शिक्षण, व्यवसायातील अडथळे दूर होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. तर त्या कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, कोणत्या वेळेत आणायचं आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देव सूर्यदेवांना जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. आता जर तुमच्याकडे खंडोबाचा टाक असेल तर त्याची पूजा करा किंवा अगदी तुम्ही शिवलिंगाची पूजा केली तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. तंत्रक्रियांमध्ये विविध झाड आणि रोपट्यांचा उपयोग केला जातो. असंच एक झाड आहे रुईचं. हे झाड महादेवांना अत्यंत प्रिय आहे. महादेवांच्या पूजेमध्ये या झाडाची पानं अर्पण करणं शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्रसाधनेचे जनक आहे. याच कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाला विशेष महत्त्व दिले जाते. शास्त्रानुसार रुईचं फूल शिवलिंगावर चढवल्यामुळे आपल्या साऱ्या मनोकामना पूर्ण होतात, अक्षय पुण्याची प्राप्ती होते. रुईचे झाड मुख्य दरवाजासमोर किंवा घरासमोर असणे खूप शुभ मानले जाते. विद्वान सांगतात की रुईच्या जुन्या झाडाच्या मुळाशी गणेशाची प्रतिमा निर्माण होते आणि ती चमत्कारिक लाभ देणारी प्रतिमा असते. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरासमोर रुईचं झाड असतं त्या घरावर कधीही नकारात्मक शक्तींचा परिणाम होत नाही. त्या घरावर कधीही जादू टोणे, मंत्र तंत्र यांचा वाईट प्रभाव पडत नाही. अशा लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपा असते. आणि म्हणूनच चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला सकाळीच पांढऱ्या रुईच्या झाडाचं एक पान हे घरी घेऊन यायचं आहे, कारण खंडोबा म्हणजे साक्षात महादेवांचं स्वरूप आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडासा भंडारा टाकायचा आहे. भंडारा म्हणजे हळद. चंपाषष्ठीच्या दिवशी भंडाऱ्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता हे असं जल घेऊन जायचं आपल्याला पांढऱ्या रुईच्या झाडाजवळ. झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला हे जल अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला एक पान तोडायचं आणि आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यानंतर या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता जो मुख्य उपाय करायचा त्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण आपल्याला या उपायाकरता मातीची पंतीच घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. आता जे रुईचं पान आपण आपल्या घरी घेऊन आलेली आहेत त्या पानाला खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये वाटून त्याची आपल्याला पेस्ट ही तयार करून घ्यायची. आता त्या पेस्टमध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आणि त्याला एकत्रित करून घ्यायचं आणि अशी हे मिश्रण जे आहे ते आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला लांब वाती टाकायची नाहीत, आपल्याला दोन फुलवाती घ्यायच्यात आणि त्यांना एकत्र करून त्याची एक फुलवात तयार करायची आणि अशी ही फुलवात जी आहे ती आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला मुठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला थोडंसं हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर जो आपण दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. जेव्हा असा हा दिवा आपण आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करतो तर त्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येतच नाही, पण आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आपल्या घरावर महादेवांसोबत माता लक्ष्मीची सुद्धा भरभरून कृपाही होत असते. आता हा दिवा जो आहे तो आपण सकाळीच प्रज्वलित करणार आहे, त्यामुळे हा संध्याकाळपर्यंत दिवा शांत होईल. आता संध्याकाळी सहा वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ज्या मातीच्या पंतीमध्ये आपण रुईच्या पानाची पेस्ट टाकली आहे त्यामध्ये दोन ते तीन वड्या आपल्याला भीमसेनी कापूरच्या टाकायच्या. ज्या वाती त्या तशाच ठेवायच्या. तसेच त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन लवंगासुद्धा टाकायच्या. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. फिरवताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय किंवा तुम्ही अगदी यळकोट यळकोट जय मल्हार या मंत्राचा जप करत हा धूर जो आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. हा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन या मातीच्या पंतीला ठेवायचं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होतो. आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण एक रात्रीतून आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.